नमस्कार, तुमच्यासमोर एक प्रश्न दिसत आहे. एक माकड पंधरा मीटर उंच असलेल्या खांबावर चढण्याचा प्रयत्न करते. ते एका मिनिटात पाच मीटर वर चढते व त्याच मिनिटात तीन मीटर खाली घसरते. तर खांबाचा खांबाच्या टोकावर पोहोचण्यासाठी त्या माकडाला किती वेळ लागेल? विद्यार्थी मित्रांनो, असा प्रश्न जर तुम्हाला परीक्षेला आला तर एकदम सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं मी तुम्हाला आज सांगणार आहे. एका मिनिटात ही सगळी प्रक्रिया होते, म्हणजे एका मिनिटात पाच मीटर वर चढतोय आणि त्याच मिनिटात तीन मीटर तो खाली घसरतोय. असं जर एका मिनिटासाठी जर आलं तर हे कसं करायचं तुम्हाला मी सांगतो. आता जी जे खांब आहे तो खांबाची उंची किती आहे, तर त्या खांबाची उंची आहे पंधरा मीटर. खांबाची उंची पंधरा मीटर आहे. आणि आता काय करायचं आहे, या पंधरामधून जे वर चढण्याची वर चढतोय तो तो किती मीटर चढतोय, पाच मीटर चढतोय. तर त्यातून चढण्याचं अंतर जे आहे पाच मीटर ते मायनस करायचं आहे आणि छेद छेद घ्यायचा आहे. छेद काय घ्यायचा आहे, तर दोघांचं चढण्याचं आणि उत घसरण्याचं जे अंतर आहे त्यामधला फरक म्हणजे छेद घ्यायचा आहे. तर पाच मीटर चढतो आणि तीन मीटर घसरतो, तर याच्यामधला फरक आहे दोन मीटरचा, तर ते दोन इथे लिहायचे आहेत. आणि बघा प्लस याच्यामध्ये एक करायचं हे लक्षात ठेवा. आता हे सॉल्व करा बघा, पंधरातून पाच गेले दहा राहिले, छेद दोन आणि हा अधिक एक. आता हे बघा, बेपंचे दहा आणि एक सहा मिनिटे लागतील त्या माकडाला वरती चढण्यासाठी खांबाच्या. तुमच्यासमोर दुसरा प्रश्न बघा. एक माणूस नव्वद मीटर उंच झाडावर चढण्याचा प्रयत्न करत आहे. तो एका मिनिटात दहा मीटर वर चढतो व त्याच मिनिटात आठ मीटर खाली घसरतो. तर त्या झाडाच्या शेंड्यावर पोहोचण्यासाठी त्याला किती वेळ लागेल? मी मगाशी तुम्हाला सूत्र सांगितलेलं आहे. सूत्र काय आहे एकूण, आता प्रत्येक वेळेस खांबच येईल असं नाही, आता झाड आलेलं आहे. तर झाडाची एकूण उंची किती आहे, तर झाडाची उंची एकूण आहे नव्वद मीटर. आणि मी तुम्हाला सांगितलंय या नव्वद मीटरमधून म्हणजे ज्या जी उंची आहे त्याच्यामधून जे पहिलं चढण्याचं जे अंतर आहे ते किती आहे, दहा, ते मायनस करायचे. छेद चढण्याचं आणि घसरण्याचा जे अंतर आहे त्याच्यामधला फरक काढायचा आहे, दहा मीटर आणि आठ मीटर याच्यामधला फरक आहे दोन. फरक काढण्यासाठी वजाबाकी करायची, तर छेद दोन आणि अधिक एक घ्यायला विसरू नका, हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, तर आता नव्वदमधून दहा गेले, ऐंशी राहिले, छेद दोन अधिक एक. आता बघा, बे के बे, बेचोक आठ, शून्य, चाळीस प्लस एक म्हणजेच एक्केचाळीस मिनिटे त्याला त्या झाडावर चढण्यासाठी लागतील. आता याच्यामधला थोडासा दुसरा प्रकार बघा. आपण ते मगाशी जे गणित बघितलं ते एका मिनिटाची प्रक्रिया होती. आता हे दोन मिनिटाच्या प्रक्रियेमध्ये कसं सॉल्व्ह करायचं, सेम आहे, काहीच फरक नाही. प्रश्न एकदा बघा. एक पन्नास मीटर उंच खांबावर एक माकड एका मिनिटात पाच मीटर चढतो व दुसऱ्या मिनिटाला दोन मीटर खाली येतो, तर त्या खांबाच्या टोकावर पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल? तर आता दोन मिनिटाची प्रक्रिया आहे. मग हे दोन मिनिटाची प्रक्रिया सोडवण्यासाठी कसं सॉल्व्ह करायचं बघा. एकूण एकूण खांबाची उंची किती दिलेली आहे? पन्नास. आणि त्याच्यामध्ये काय दिलं, पहिल्या एका मिनिटात तो किती मीटर चढतोय ते वजा करायचे, छेद चढणं आणि उतरणं घसरणं याच्यामधला फरक किती आहे, तीनचा. आता हे दोन मिनिटाची प्रक्रिया आहे, म्हणजे पहिल्या मिनिटात पाच मीटर चढतो आणि दुसऱ्या मिनिटात दोन मीटर खाली उतरतो. दोन मिनिटाची प्रक्रिया आहे म्हणून गुणिले दोन करायचा आणि आपला तो एक आहे तसा प्लस घ्यायचा आहे. ठीक आहे. आता पन्नासमधून पाच गेले, किती राहिले, पंचेचाळीस छेद तीन गुणिले दोन अधिक एक. तर तीनने पंचेचाळीसला भाग द्या. तीनाने पंचेचाळीसला भाग दिल्यावरती तीन एके तीन, आता तीन एके तीन, तीना पाची पंधरा, म्हणजे पंधरा गुणिले दोन अधिक एक म्हणजेच किती, तीस अधिक एक म्हणजेच एकतीस मिनिटे लागतील त्या माकडाला पन्नास मीटरचा खांब चढण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा. एक माकड पंचेचाळीस मीटर उंच खांबावर चढण्याचा प्रयत्न करतो. पहिल्या मिनिटात पंधरा मीटर चढतो, दुसऱ्या मिनिटात बारा मीटर खाली येतो. तर अशा प्रकारे तो किती वेळात खांबाच्या टोकावर पोहोचेल? काय करायचं आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. एकूण खांबाची उंची किती दिलेली आहे, पंचेचाळीस मीटर, आणि तो पहिल्या मिनिटात किती वर चढतो ते तुम्हाला त्याच्यातून वजा करायचं आहे. तर पंधरा मीटर तो वर चढतो. छेद तर दोन्ही चढणं आणि खाली येणं याच्यामधला अंतराचा फरक किती आहे, तीन मीटरचा, म्हणून ते तीन. आणि ही प्रक्रिया दोन मिनिटात चालली आहे म्हणून दोनने गुणायचं आणि प्लस आपला एक नेहमीप्रमाणे घ्यायचा. तर पंचेचाळीसमधून पंधरा गेले किती येतात, तीस येतात. छेद तीन गुणिले दोन अधिक एक, तीन एके तीन आणि हा शून्य म्हणजेच दहा गुणिले दोन अधिक एक म्हणजेच वीस अधिक एक म्हणजेच एकवीस मिनिटे त्या माकडाला खांब चढण्यासाठी लागतील. या दोन प्रकारचीच गणितं ही पोलीस भरतीला येत असतात. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या पुढीलसुद्धा मी एक नवीन टॉपिक आणणार आहे आणि अतिशय शॉर्टकट पद्धतीने शिकवणार आहे. तर बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला जो जेव्हा मी तो व्हिडिओ टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.